आपले सरकार सेवा केंद्राच्या संख्येमध्ये वाढ, माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची विधान परिषदेमध्ये निवेदन. राज्यात झपाट्याने डिजिटलायझेशन व्हावे आणि राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ रीतीने उपलब्ध करून देण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र यांचे जाळे विस्तारित करण्यात येणार असून सेवा केंद्राची संख्यासुद्धा वाढवण्यात येणार आहे, अशा पद्धतीची निवेदनाद्वारे माहिती देण्यात आली. माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सुधारित निर्णयानुसार लोकसंख्या आणि प्रशासनाच्या गरजेनुसार आपले सरकार सेवा केंद्राची संख्या वाढवण्यात येणार. सुधारित निकषानुसार ग्रामपंचायत स्तरावर 5,000पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीसाठी 1 ऐवजी 2 केंद्र आणि 5,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीसाठी 2 ऐवजी 4 केंद्र देण्यात येणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात 25,000 लोकसंख्येसाठी 1 ऐवजी 2 केंद्र, तर इतर महानगरपालिका नगरपरिषद क्षेत्रामध्ये 10,000 लोकसंख्येसाठी 1 ऐवजी 2 केंद्र अशा पद्धतीची इथे नवीन निकष राहणार आहेत. ग्रामीण भागातील सेवा केंद्राबाबत प्रत्येक नगरपंचायतीसाठी 1 ऐवजी 2 केंद्र, तर 5,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीसाठी 2 ऐवजी 4 केंद्र अशा पद्धतीचा विस्तार करण्यात येणार आहे. सध्या आपले सरकार सेवा केंद्रावरील सेवा शुल्क 20 इतके असून 2008 पासून या दरात कोणतीही वाढ करण्यात आलेली नव्हती. वाढती महागाई आणि सेवा केंद्र चालकाच्या मागणीच्या अनुषंगाने सेवा शुल्क 50 रुपये इथे करण्यात येणार आहे. म्हणजे याच्या संदर्भातला GR सुद्धा आता निघालेला आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातली माहितीसुद्धा पाहिलेली आहे. तसेच मित्रांनो, राज्य सेतू केंद्राचा वाटा याच्यामध्ये सांगितला आहे ना, पर्सेंटेज 5% सेतू केंद्राचा वाटा, 20% महा ITचा आणि 10% जिल्हा सेतू सोसायटी अशा पद्धतीने इथे आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बाकीचं जे काही राहिलेलं आहे 65% ते या ठिकाणी VLEचा राहणार आहे. आणि दुसरी पोस्ट आहे, या दुसऱ्या पोस्टमध्ये जे काही सुधारित निकष आहे ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, या सुधारित निकषानुसार लवकरच जे काही या ठिकाणी शासन निर्णय आता निघालेला आहे आणि या शासन निर्णयाच्या अनुसरून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे काही जिल्ह्याचे Website आहेत या वेबसाईटवरती तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रासाठी जाहिरात जी आहे ती इथे बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आता सुधारित सेवा दर याच्यामध्ये आधी जे काही दर होते 20 रुपये ते आता या ठिकाणी 50 रुपये करण्यात आलेले आहेत. या 50 रुपयामध्ये कुणाचं किती इथे पर्सेंटेज असणार आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता यामध्ये त्यांनी एक नवीन एक महत्त्वाचा बदल असा केला की जे काही घरपोच सुविधा आहे ते सुद्धा एक नवीन जे आहे ते ज्यांना इथे सेतू केंद्रावर जाऊन शक्य नाही आहे, वेळ ज्यांच्याकडे नाही आहे, तर असे नागरिक आता जे आहे ते घरपोच सेवासुद्धा घेऊ शकतात. त्यासाठी त्यांना 100 रुपये द्यावं लागेल. याच्यामधले 20% म्हणजे 20 रुपये जे आहे ते महा ITला जातील आणि 80 रुपये VLAला मिळणार आहे. अशा पद्धतीचे अतिरिक्त 100 रुपये जे आहे ते त्यांना आणि वरील व्यतिरिक्त प्रति अर्ज फी 50 रुपये याप्रमाणे अर्जाकडून सेवा शुल्क घेण्यात येणार आहे आणि 50 रुपये जे आहे ते अर्जाची फीसुद्धा इथे मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत जे काही नवीन अपडेट होती या आता जसे जसे मित्रांनो जाहिराती येतील जिल्ह्यानुसार तशी तशी आपण माहिती जाणून घेऊया. धन्यवाद.